नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. तर मित्रांनो, निसर्ग नेहमीच आपल्याला काही ना काही देत असतं आणि ह्या निसर्गाचं संरक्षण करणं हे आपलं खूप मोठं कर्तव्य आहे. त्याच अनुषंगाने आजचा हा आपला व्हिडिओ मी बनवत आहे. तर आपली बागेतली जी विहीर आहे, जवळपास एकशे वीस एकशे तीस फूट खोलीची जी विहीर आहे, खोल ती विहीर आहे, अ, त्याच्यामध्ये दोन दिवस अगोदर जेव्हा मी पंपाचं काही काम करत होतो तेव्हा त्याच्यामध्ये एक स्नेक आम्हाला दिसला विहिरीच्या आत. आणि आम्हाला वाटलं की जेव्हा आपण त्याच्यामध्ये पंप सोडणार आणि ती दोरी बांधणार तर त्या दोरीच्या सहाय्याने तो साप वर येईल. पण दोन दिवस परतले पण तरी काही तो स्नेक वर शेव वर येऊ शकला नाही. तर फायनली आज सकाळी, अ, मी स्वप्नील दादा, आमचे जे इकडचे सर्प सर्पमित्र आहेत, अ, स्वप्नील गोसावी यांना एक सहज मेसेज केला, कारण ते नेहमी इथनं येत जात असतात आपल्या आचऱ्यावरनं. तर त्यांना मेसेज केला की दादा असं असं आहे, एक स्नेक, अ, विहिरीत पडलेला आहे आणि माझ्या मते तरी तो स्वतःहून वर येऊ शकणार नाही, कारण पाणी तसं बऱ्यापैकी खाली गेलेलं आहे. तर स्वप्नील दादांनी मेसेज केला की, अ, काही गोष्टी त्याला रिक्वायरमेंट होती, तर त्या सगळ्या आता आपण इकडे गोळा केलेल्या आहेत. तर स्वप्नील दादा थोड्या वेळात येत आहे आणि ह्या स्नेकला आपण कशाप्रकारे रेस्क्यू करणार आणि निसर्गाची, अ, आपल्याकडनं कशाप्रकारे मदत होणार आहे हे आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. मित्रांनो, बागेत राहणं आपण म्हणतो की मजा असते आणि धमाल असते, पण असे काही क्षण असतात म्हणजे आपल्याला सतर्क राहावं लागतं, कारण आपण कसं आहे, जंगलात आपण राहतोय, घरात जंगल नाही आहे, जंगलात घर आहे. तर, अ, दोन दिवसापूर्वी जेव्हा आपण पंप खाली सोडला ना, तेव्हा विहिरीत एक स्नेक दिसला. तो Saw Scaled Viper होता, विषारी साप आहे, आपल्या कोकणात सापडले जाणारे पाच विषारी सापांपैकी एक. तर मला वाटलं मी पंप सोडलाय तर त्या दोरीला पकडून तो वर येईल, पण नाही. काही गोष्टी त्यांनी सांगितल्यात, दोरी, बकेट, काठी. तर आपण दादांना तो स्नेक दाखवूया कुठे आहे तो. समोर दिसतोय छोटू. आता तो स्नेक आहे ना, आणि तुला फोटोमध्ये दाखवला, त्याच्यामध्ये अंतर खूप, कारण तो ना जाड होता रे, मोठा होता. आता तो तोच आहे की नाही ते मला आयडिया नाही.
बरोबर. फायबर तर वाटतं.
कुठे आहे तो? तो बघा, काठी पोचता ना खाली, ती बाजू आत टाक काठीची. तर ही मोठी काठी आहे एक. आता बकेट आपल्याकडे दोरी आणि बकेट होतं इकडे, पण स्वप्नील दादा म्हणतो की प्रॉपर जो हँडलवाला बकेट असला ना, ते असलं असतं तर बरं झालं असतं. तर ते आता घरातनं मागवले आपण. तर या काठीने अगोदर त्या स्नेकला थोडं पाण्यामध्ये आपण ओढून घेऊया आणि मग बकेटनी त्याला वर काढूया. विलास काका उतरतास खाली काढू. तो त्या दिवशीचाच आहे ना तो, कारण त्या दिवशी मोठं दिसा होता तो, आज इतकं मोठं दिसणार नाही, बारकोच दिसता तो.
असा मग तो अजून कुठे गेले? हा बघा, इथे इथे जीजू आले आहेत बकेट घेऊन. तर अशा सगळ्या गोष्टी जेव्हा आपण निसर्गात राहतो ना तेव्हा ह्या खूप कॉमन आहेत. बऱ्यापैकी रोज ऑलमोस्ट दर आठवड्याला दोनदा तरी आपल्याला एक वेगवेगळ्या प्रकारचा स्नेक दिसतो. काही बिनविषारी दिसतात, काही विषारी दिसतात. आपण आता होय तोच होता काल पण तोच होता ना. हां, तर आपण स्वप्नील दादाला विचारूया. स्वप्नील दादा, कोकणात सर्वत्र सापडले जाणारे हे विषारी स्नेक कुठले आहेत?
हां, आपल्याकडे कोकणात म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात किंवा इतर पूर्ण कोकणाचा जरी विचार केला किंवा भारताचा विचार केला तर चार प्रमुख आपल्याकडे विषारी साप आहेत. त्यापैकी एक आपण आता रेस्क्यू करणार आहोत, Saw Scaled Viper म्हणजे फुरसे. आणखीन तीन आहेत, नाग, घोणस आणि मण्यार.
ओके,
चार विषारी साप आहेत जे आपल्याला म्हणजे माणसाचा मृत्यू होऊ शकतो.
तर स्वप्नील दादा जे आहेत ना ते इथले एक प्रख्यात सर्पमित्र आहेत आणि वाईल्ड लाईफमध्ये खूप चांगलं काम करत असतात. सोशल काम ते बरंच करत असतात आणि ह्याच्या व्यतिरिक्त जे आपल्याला जशी त्यांनी माहिती दिली तशा प्रकारची माहिती हे इकडले जे युवा मुलं जी आहेत कॉलेजेसमध्ये, शाळेमध्ये जाऊन ते असे सेमिनार्स अरेंज करतात, ज्यांनी लोकांना आपल्या अवतीभोवती जे निसर्ग आहे ना त्याच्याबद्दलची माहिती असते. फक्त स्नेक्सबद्दल नाही, झाडांबद्दल म्हणा किंवा पक्ष्यांबद्दल म्हणा, तर अशा सगळ्या त्यांना अशा सगळ्या गोष्टींचे त्यांना खूप ज्ञान आहे आणि आपले ते मित्रही आहेत. तर आता बघा त्यांनी ती बकेट ना खाली सोडली आहे आणि विहीर तशी म्हणायला गेलो ना की बरीच खोल आहे, तर त्यामुळे आपल्यालाही बऱ्याच सातत्याने काम घ्यावं लागतं. तर परत एकदा आपण एक अटेम्प्ट करतोय, जिकडे खूप जवळ असं आता आपण त्या स्नेकच्या आहोत. आणि असं म्हटलं जातं की ते स्नेक्स आहेत ना, तसं बघायला गेलं ना की जर स्वप्नील दादाचा एक व्हॉट्सॲप ग्रुप आहे इकडे, जे कोकणाबद्दलची जी माहिती आहे सर्पांविषयी ते त्या व्हॉट्सॲप ग्रुपवर देत असतात. आजवरनं समजा सहा आठ महिने अगोदर जर हा साप आपण बघितला असता तर आपण विचार केला असता की जाऊ दे आता काय आहे, तो जगला तर जगला, नाही तर नाही, आपल्याला काही त्याच्याहून काही अशी हानी नाही आहे कारण तो विहिरीत आहे. पण जेव्हापासून आम्ही तो ग्रुप जॉईन केला आहे तेव्हापासून आम्हालाही असं वाटतं की नाही, जर त्या व्यक्ती त्या स्पीशीजनी किंवा त्या सापाने आपलं काही हे केलेलं नाही आहे, आपल्याला काही हानी दिलेली नाही, तर आपण त्याला वाचवून त्याच्या नैसर्गिक वातावरण सोडलं पाहिजे. तर असं नाही आहे की या जी सगळी माणसं जी इथे आली आहेत त्यांना काही कामधंदे नाही आहेत, हे सगळे कामधंद्यातली माणसं आहेत, पण निसर्गाने आपल्याला जे दिलेलं आहे ते कुठे ना कुठे आपण परत केलं पाहिजे आणि ह्याच अनुषंगाने ही माणसं सगळी काम करतात. तो स्नेक एवढा दमलेला आहे ना की त्याच्या आजूबाजूला आता एवढं हालचाल हावभाव होत आहे, पण तरी तो अजिबात मुवमेंट करत नाही आहे. त्या स्नेकपर्यंत पोचलो आहोत आपण.
जवळ जवळ
येतो आता तर स्नेक पाण्यामध्ये आलेला आहे बघा. चार सर्वात विषारी सापांपैकी एक आहे, Saw Scaled Viper त्याला म्हणतात.
थांबा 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 थांबा
हां, तशीच तशीच बादली खाली सोड आता. हां, येतो तो आता, थांब.
हे धरला होता, या ह्याला धरला होता हँडलला.
हँडलला येणार तो आत.
थांबा थांबा, तो गुंडाळतो बघ, हँडलला गुंडाळला. हलक्यात हलक्यात वर घे बरं जरा थोडी बॉल. थांब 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 थांब.
थांब, जाता तो आत जातो, थांब.
एक सेकंड एक सेकंड एक सेकंड एक सेकंड.
तसंच ठेव, तसंच ठेव, जाणार तो आत. अरे
उचला दादा, उचल दादा, उचल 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 उचल.
आता तो बकेटमध्ये एक्झॅक्टली नाही आहे त्यांनी. अच्छा, तर त्यांनी पाठी राहा, कारण तो ना उतरल्यावर पळतलो.
हा काठी.
तर इथे तुम्ही बघत आहात भारतातला चार सर्वात विषारी सापांपैकी एक साप Saw Scaled Viper, जो स्वप्नील दादांनी आता इकडे रेस्क्यू केलेला आहे. दादा, तुझं नाव काय?
रतीश सावंत.
रतीश सावंत. त्यांचा मित्र हाही त्यांच्याबरोबर आला इकडे. हो, जाऊया.
दोरी फक्त कुठं हाती
तुला का दोरी जरा गुटावून ना लांब, तुम्ही लांबच राहा.
लय लांब.
होय, दोरी खूपच लांबा. दोरीच कट करून घेतली आणि त्या स्नेकला आता आपण रेस्क्यू करणार आहोत, कारण हेच त्याचं नॅचरल हॅबिटॅट आहे. समजा समजा मालवणला कुठे हा रेस्क्यू केला असता, येस मालवणला कुठे हा आपण रेस्क्यू केला असता तर आपण घराच्या अवतीभवतीवरनं त्याला ब्लॅक क्लॉथमध्ये टाकून लांब जंगलात कुठेतरी सोडलं असतं. पण आपण आता जंगलातच आहोत. आपण त्याच्या नैसर्गिक जे हॅबिटॅट आहे तिथे आपण ते बघा, आपण आता या स्नेकला त्याच्या एका नॅचरल हॅबिटॅटमध्ये सोडणार आहोत, ज्याच्याने तो आता परत त्याचं जीवन जे आहे ते जगू शकेल. रतीश म्हणत असेल, क्या सुबह सुबह कोण आ गया, दीपक चौरसिया व्लॉगिंग करतोय. <laughs> पाय सांभाळतो तुझ्या तुझ्या दिशेने बघताना तो त्या बाजूक पळतलो तो.
तर ह्याच्या बरेच दिवस आतमध्ये असल्यामुळे ह्याच्यावरच्या अंगावरची जी नक्षी आहे ना ती पण पूर्ण मातीने माखलेली आहे. पण आता आपण त्याला रेस्क्यू केलेला आहे, थोड्या दिवसात तो परत नरिश होईल आणि परत त्याच्या त्याच्या नैसर्गिक आवासात तो आता राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारे निसर्ग आपल्याला जे देतो, आपल्यालाही निसर्गासाठी काहीतरी केलं पाहिजे. आता जर तो स्नेक तिकडे, जसं मी आधी म्हणालो, जर तो स्नेक तिकडे अडकून राहिला असताना मला अजिबात फरक पडला नसता, कारण ते पाणी मी वापरतही नाही. एक पंप आहे जिथनं तो पाणी टाकीत जातो आणि टाकीतनं त्या विहिरीतल्या पाणीला आपण फक्त फवारणीसाठी वापरतो. पण त्या स्नेकला रेस्क्यू केल्यानंतर खरंच मला ज्या प्रकारचा एक आनंद होतो, एक सॅटिस्फॅक्शन मिळतं की आपण आज एक जीव वाचवला ज्याने आपल्याला काहीच केलं नाही आहे. सो येस, अपेक्षा आहे हे विचार तुमच्यामध्येही असेच येतील आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच गमती जमती गाव गजालींसाठी आपला चॅनल Gaav Gazali हा नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.